नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल, ज्याचं नाव आहे RajKadamVlogs.
Fake वाटली जरा, मीच सुरुवात करतो. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनल त्याचं नाव RajKadamVlogs. तर आज आहे संडे, तारीख आहे 9, वाजलेले आहेत सकाळचे काहीतरी कदाचित 9:30 वाजले असतील. तर यावर्षी आम्ही Maiboli 2025मध्ये भाग घेतलेला आहे. तर छत्रपतींचा छावा म्हणजे शिवरायांचा छावा हे Natak आहे. तर आम्ही त्याच्यात आहोत. आमची सगळी मंडळी आहे तिथे. ते बिरजे आहेत, ते खूप चांगलं असं म्हणजे आता हे ते क्रिएटिव्ह हेड आहेत आपल्या कॉलेजचे. चांगल्या तलवारी बिलवारी बनवल्यात तिथे त्यांनी. माणसं आहेत सगळी इथे. ते हे करताना आता आज शेवटची रिहर्सल आहे, म्हणजे शेवटचा दिवस आहे रिहर्सलचा. आणि उद्या संध्याकाळी 6:30 वाजता आपला शो असणार आहे. तर नक्की तुम्ही या Vasantdada Patil College of Engineering and Visual Arts, Sion येथे. तर सगळी तयारी दाखवतो तुम्हाला कशी चालली कसं नाही ते. भेटूया. आपल्यासोबत आहेत हंबीर मामा, तर काय म्हणताय?
नमस्कार मंडळी, यावर्षी मायबोलीत येऊन एक वेगळीच ऊर्जा, एक वेगळीच एनर्जी मनामध्ये. आत्तापर्यंत जेवढे रिहर्सल झाले त्यामध्ये आमचा जो प्रोग्रेसचा ग्राफ आहे तो वरती वरती जातो.
हे तुम्ही ठरवलं स्वतःच?
स्पेशली माझा असं मला वाटतं, कारण आधी माझा जो सीन आहे तो थोडा इमोशनल आहे. आधी इमोशन्स येत नव्हते स्टार्टिंगला, आता थोडेफार येत आहेत. तर उद्या स्टेजवर काय होईल याची भीती अजून देखील मनात आहे. ते आता तिथे गेल्यावरच बघू आपण स्टेजवर नक्की काय होतंय. त्यासाठी उद्या तुम्हाला यावंच लागतंय, उद्या यावंच लागतंय.
तर या साईडला कवी कलश, काय म्हणताय तुम्ही?
रुक रुक जरा असर.
या साईडला आहेत आपले कवी कलश.
हाय गाइस, मैं स्वरंजीत और इस बार मैं रोल करूँ कवि कलश का. हमारा थीम संभाजी महाराज के ऊपर. तो मिलते हैं आपसे कल शाम को और देखिए हमारा.
या साईडला आहेत Chhatrapati Sambhaji Maharaj, काय म्हणताय साहिल?
ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव. तर संभाजी महाराजांवरती आपण एक चरित्र जे आपण वाचतो किंवा आपण बाहेर बघतो त्या पलीकडे जाऊन आम्ही काहीतरी दाखवायचा प्रयत्न करतोय आणि सगळंच एकदम असं ग्रँड असेल, तर तुम्ही यावं ही आमची आशा आहे.
ओके, या साईडला आहेत, तुम्हाला तर माहितीच असेल आधीपासून कोण आहे ते. तुम्ही काय करताय शेठ?
बंद कर कर.
ब्लॉग मध्ये आई.
या साईडला आहेत आमच्या आई साहेब.
बस बस, एवढं पण.
बस बस काय एवढा? अरे यार, तुमचं झालं का विचार करून? हा विचारच चालू अजून.
A few moments later.
तर इथे आमचे डायरेक्टर साक्षात विक्रम होता आलेले आहेत.
काय तुम्ही दोन शब्द बोला. आणि आपल्या सोबत हा काउन्सिलचा मेंबर आहे.
अरे.
जे कायच काम नाही करत आहे. या वर्षाचा काउन्सिल सर्व
एक काम करतो ते पण त्यांनी.
काय तलवार तुटला? अरे येड्यानो, आधीच बजेट कमी आहे आपला आणि त्याच्यावर तुम्ही तलवारी तोडताय.
बजेट कमी, बजेट मिळालंच नाही अजून.
पहिली गोष्ट हे काउन्सिलवाले काय करून देत नाही आणि वरतून येतात इथे आणि तोडून जातात.
अरे त्याला
हे असे काउन्सिलवाले.
सोडला.
सोड दुर्गे, सोड. बहिर्जी नाईक आहे, बहिर्जी नाईक. काउन्सिलमध्ये राहून आम्हाला सगळं इन्फॉर्मेशन.
काउन्सिलच्या नियमात नाही, पण आमच्या नाटकातले आमच्या असिस्टंट डायरेक्टर आलेले आहेत. काय म्हणताय शेठ?
काय नाही.
हा.
मी परत म्हणतोय की काउन्सिलचं कसं झालं तुम्हाला
हा. हा.
ना पद आणि नाव सांगायला मी गणपत.
शाबास रे, शाबास शाबास.
इतकंच बोलून मी माझे दोन शब्द सांगतो.
धन्यवाद. धन्यवाद धन्यवाद. या साईडला संताजी घोरपडे आहेत. काय म्हणताय शेठ?
काय नाही, चला निघायची वाट जरा. धनाजी जाधवांना निरोप द्या, तुटून पडायची वेळ आली.
जय बालाई.
जय शिरकाई.
ये बा, काय वाटतं?
थंड नाही व्हायचा आई, थंड नाही व्हायचा.
काय म्हणताय तुम्ही, कसं वाटतं तुम्हाला?
मस्त वाटतंय. कॅरेक्टर आमचंच आहे.
हा.
कॅरेक्टर मध्ये घुसायचंय फक्त आता.
कुठे कसा घुसणार पण?
ते स्टेजवर दिसेलच.
ओके.
9 दिवस काय केलं मग तुम्ही कॅरेक्टर मध्ये घुसला नाही तर?
आता कॉस्ट्युम मध्ये घुसतील ना?
आता कॉस्ट्युम मधून कॅरेक्टर मध्ये घुसायचंय रे.
शेवटच्या दिवशी.
एक फील घेणार.
या साईडला आमच्या नाही नाही, डान्सर्स.
येसुबाई, येसुबाई.
कोऑर्डिनेटर आहे मी Maiboli.
क्रेडिट इथे पण देतात, क्रेडिट इथे पण देतात. काउन्सिलची सवय लागली.
अरे भाई, समन्वय आहे, समन्वय आहे. मला देत नाहीत काउन्सिल, मग काय करायचं सांगा?
स्वघोषित आपण, स्वघोषित आहे.
हा, स्वघोषित भाई. Maiboli नंतर येऊ दे.
ते तर आहे.
अरे आज संध्याकाळी मी मारतो.
संपला विषय.
आपण आपला करायचं, आपण आपला stage
संपला विषय.
बोलणं तर रात्री झालंय, बोलणं रात्री झालंय, आज फक्त संध्याकाळी मारायची आहे.
गाजवायचा. पूर्ण team चा stage आपला आहे.
संपला विषय. आमची ईश्वरी सुद्धा आता इथे दाखल झालेली आहे.
नमस्कार.
काय म्हणताय तुम्ही?
काय नाही, मजेत.
एकदम तुझा चेहरा का उतरला असं वाटतं एकदम?
दमले जरा. दमले जरा.
का म्हणून?
थोडस धावपळ जास्त झाली आहे गेल्या 2 हफ्त्यामध्ये.
ऍक्टिंग अजून तुमच्यातली गेली नाही वाटतं.
I am a born actor.
नॅचरल टॅलेंट आहे.
Okay.
A few moments later.
पोरं आमची मॅच बघतायत. दिवसाची रंध्रू मारलेली आहे आम्ही.
आम्ही नाही बघत आहोत.
हा, तुम्ही दोन मारल्या, दुसरी रंध्रू आहे.
बघतोय बघतोय.
काय म्हणताय, काय वाटतं तुम्हाला? दुसरी रंध्रू मारली आपण.
ठीकठाक झाली. प्रॉप्समुळे एनर्जी कमी लागली. एक डुप्लिकेट भाला दिलेला मला, तो न काय करता तुटला.
जाऊ द्या, ठीक आहे. काउन्सिलची चुकी मला आता काय बोलणार.
त्या भाला आहे हा, त्या भाल्यामध्ये माझी एनर्जी सहन करायची ताकद नव्हती, त्यामुळे तुटला तो. आता शिव्या घालतात ते ज्यांनी भाला बनवलेला, आता नवीन भाला.
जाऊ द्या, पोरं मॅच बघतात, मॅच प्रॅक्टिस.
अशी चाल तुरु तुरु उडती केस बुरु बुरु डाव्या डोळ्यावर
तर आजच्या दिवसातले दोन रंध्रू झालेले आहेत. तर काय म्हणायचं तुम्हाला?
बोला दादा साहेब, तुम्हीच बोला.
औरंग्याचं मुंडकं नाही, त्याच्यात तंबूचा कळस कापून आणला आहे. आता सगळे एक एक आपला डायलॉग घेतील, तर एक एकाकडे बघा तुम्ही.
आज तुमची परीक्षा आहे महाराज.
<laughs> सुना है शिवा बीमार है. भले शाबास धनाजी, भले शाबास.
कोण से बाहर?
ए हो रे बाजूला.
कवी, हे असलं अंदाजाचं बोलणं आम्हाला अजिबात खपणार नाही.
तयार राहा स्वराज्याच्या रक्षणासाठी. विश्वास राहा.
अरे कुठे निघालास पुण्यांदा?
हाथी घोड़े तोप तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा
अभी सब पे भारी है.
अरे त्याला समजलं असेल मराठ्यांची काय ताकद आहे ती.
हुजूर हुजूर.
कौन हो तुम? जगदम जय बानाई.
तुपाचे भाव झाले आता.
ए परत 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 परत, ए रेडी रेडी रेडी, कर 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 कर.
अरे भाई दुधाचे भाव झाले आता तुपाचे पण वाढतील.
बोल बोल.
होय, आमचे डायरेक्टर सकाळी एकदम रौद्र रूपात होते, आता कसं वाटतंय तुम्हाला? काय बिनसंवादचा Natak आहे काय? वा, नक्की तुम्ही यांना भेट द्या, गंधर्व कला मंच. ओके.
आले कपडे ट्राय केले, लगेच लोकांना खाली घेऊन जाऊ आणि खालीच मॅच बघत होतो.
सूरजचा मेकअप चालू आहे इथे.
मी काय म्हणतोय, हे गरज नाही मला याची लावायची, असंच चांगलं दिसतंय, हे असंच चांगलं दिसतोय दादा.
सूरजचा मेकअप चालू आहे, सूरजचा मेकअप. सूरज बघ इथे, सूरज बघ इथे.
हो, एक लिस्टी
वाट लागली असतात सगळी.
बघूया आता डायरेक्ट काय होतं नंतर.
पहिल्यांदा मेकअप करते वाटतं ना सूरज आयुष्यात? असं दिसतोय ना एकदम.
याच्यासारखं वाटतंय, भंडाऱ्याचे गोंधळी असतात ना
दाखव इथं. हा हा,
त्याच्यावर.
धनाजी जाधवांचा इथं मेकअप चालू झालेला आहे.
आपले मित्र ब्लॉगर RajKadamVlogs, त्यांचा रोल आहे धनाजी जाधव. त्यांचा मेकअप पाहूयात आपण आता. इकडे बसलेत बाल शंभूराजे, त्यांचाही होणार आहे थोड्या वेळानंतर.
मंडळी, खंबीर बाबा इथे तयार होताना प्रणय गावडे. मला दिली, मला दिली, मला दिली.
कलश राजे तिथे तयार होत आहेत. आमचे सूरज आलेले आहेत तयार इथं. महाराज इथे मिशी लावायची आहे.
त्याला म्हटलं मेकअप करून किमान शिव्या येऊ दे लोकांच्या तोंडातून.
त्या साईडला
चपला मी माझ्या ऍक्टिंग वर घेतो लोकांच्या.
औरंगजेब.
हा हा शाबास.
तर मंडळी, संध्याकाळचे वाजले 7. आमचे मावळे तयार झालेले आहेत. संताजी, शरयू, बहिर्जी सगळे तयार होत आहेत.
हर हर महादेव.
मालवणचा चेडो पण असा. आता थोड्या वेळातच आपला शो असणार आहे, पाडून टाकणार. औरंग्याचा मुंडका नाही, त्याचा तंबूचा कळस कापून आणलाय.
जय बनाई.
नमस्कार. तर मी औरंगजेब उर्फ साक्षात विक्रम भगवान होता. इथे आमचा Maiboli चा जो काय ह्या वर्षीचा घाट होता तो संपन्न झालेला आहे, सुफळ संपन्न झालेला आहे. त्याच्यामध्ये आमचे संताजी, धनाजी, सूरज आणि राज ही माणसं या सकटच आमचे सर्वात महत्त्वाचे, सगळ्यात जास्त उठून दिसणारे कॅरेक्टर म्हणजे आमचे हंबीरराव मोहिते, म्हणजेच प्रणय गावडे आणि त्यासोबतच ज्यांनी <laughs> ज्यांनी नुसत्या टाळ्या घेतल्या, नुसत्या टाळ्या प्रत्येक वाक्यावर, ते आमचे कवी कलश, म्हणजे आमचे सरण मंडळी एकच होता त्याच्यावर टाळ्या घेतल्या. <laughs> आणि ज्यांनी स्टेजवर नसून टाळ्या घेतल्या ते आमचे पनव धुरी,
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
माझी लाडकी बहीण, लाडकी बहीण योजनेचे फॉर्म लागू होणारी माझी लाडकी बहीण, तिच्यासाठी सर्वांसाठी माझ्या मनापासून एक छान असं पॉझिटिव्ह वाईब्स निघतायत. सगळ्यांना खूप खूप आभार, खूप खूप शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी. आणि यासोबतच या सगळ्या गोष्टी यापुढे चालू राहतील अशी एक इच्छा बाळगतो मनात.
तर चिन्मय दादा, thank you. Costume एकदम कडक होते. तुझा सहवास आम्हाला लाभला, आम्हाला खूप आनंद आला. शेवटचं वर्ष होतं, शेवटचं पहिल्यांदाच आम्ही केलं Maiboli. धन्यवाद. Thank you. तर अभि दादा, तुला कसं वाटतंय?
बरं वाटतंय, पण 24 तासाच्या ड्युटी नंतर जरा एनर्जी डाऊन झाली, भूक लागली. तर माझी तू गप रे भोसडी.
एनर्जी डाऊन झालेली आहे असं वाटतंय, तर काय नाही, ठीक आहे, उद्या या, आपण करूया उद्या.
एनर्जी डाऊन. उद्या फॅशन शो बघाय नक्की या. काय नाही, या कॉलेजला शिव्या घाला, पण बाहेरच्या कॉलेजमधनं चांगल्या परफॉर्मन्स करायला परफॉर्मर येतात, त्या नक्की बघा.
ओके, 100%.
Yes yes, thank you Raj. नावं नका ठेवू. आता हे बोलल्यानंतर मी एक विनंती करतो की एक लिंबू, मिरची आणि नारळ या सगळ्यांचा एक मांडून आपण एक जादूटोण्याचा प्रोग्राम ठेवू.
कमिटी बसवणार. बुडू.
हा, ज्यामुळे जे ते रोग आपल्याला लागले ते जातील.
हा.
कोणाचा मोबाईल चोरीला जातोय, कोणाला तो महादेवा जागेवाला महाराजा.
शाबास
चल, जे काय यावर्षी घोडे लागलेत ज्यांचे ते सगळे मिटू दे आणि सगळ्यांचं भलं होऊ दे.
शाबास.
मी दिसतोय का?
दिसतोय दिसतोय.
यांचा मीटअप चांगला झालाय, यांचा मीटअप बघा.
तुला अजून डायलॉग देईन नेक्स्ट टाइम. ये.
आमच्या ब्लॉग मध्ये यांचा मीटअप पण झाला.
मी असेल तर आता तुपाचे भाव पण वाढवा.
मी असेल तर देईन.
आणि कमलेश सागरावरून आम्ही Maiboli त सुद्धा आलेलो आहे. तर कमलेश आहे आपल्यासोबत. कसं वाटतंय भाई?
मजा आली. अनएक्सपेक्टेड एनर्जी. सूरज, राज, भैया, गावडे, कृष्णा, 5 नावं भारी भेटली. 5 नावांनी मोठे मोठे रोल केले, दमदार रोल केले. खास करून कुठे गेले आपले सरसेनापती हंबीरराव मोहिते?
गेले गेले ते गेले.
स्टेजवर का ना, स्टेजवर जास्तपर्यंत त्यांचे पाय कापत होते, पण स्टेजवर गेल्या दुसऱ्यांचे पाय कापवले असले आमचे हंबीरराव मोहिते आता नाही येते इथे.
होय,
तुम्हाला माहिती असतील कोण येते, प्रणय गावडे.
मी पहिल्यांदा बोलवलेलं पण हे येत नव्हते, पण जे आलेत आणि जे आमच्या मायबोलीसाठी त्यांनी केलंय, खरंच धन्यवाद, thank you so much.
Hambirrao सरसेनापती dialogue
हे wild card entry आहे यांची, पण खूप छान केलंय त्यांनी.
शेवटच्या 2 दिवसात आलोय आणि डायरेक्ट हंबीरराव
सो
लास्ट डायलॉग जो लिया स्टेज पे
मोहिते.
पेटून टाकलाय, पेटून टाकलाय.
सगळ्यांना thank you so much. Me coordinator असताना मस्त तुम्ही Maiboli केली, छान दिले,
क्रेडिट क्रेडिट क्रेडिट.
क्रेडिट घेतला. आणि हे बोलतील आता आमचे संभाजी राजे.
आमचे हे बोलतील की काय?
सगळ्यांचे तोंड गप्प झाले खरी, पण जे काय झालं, जे काय आधी पण झालं, काउन्सिलच्या जे उद्धार आधीच्या ह्या ब्लॉकच्याच आधी जो आहे, जो उद्धार आहे, त्याच काउन्सिलने येऊन कौतुक केलं. ह्याबद्दल जी मला मनात अशी जी एक मस्त फिलिंग येते ना, हा समाधान तो आहे. तो बाकी पुढे काय होईल ते होईल.
पण हे थांबा, शेवट मी आलो न काय घेता, पण जातो हा कळस घेऊन.
प्रॅक्टिस केला आणि त्यानंतर एवढ्या शॉर्ट नोटीसवर तुम्ही परफॉर्म केला, तुमची फॉल्ट नाही. आता तुम्ही ऑडिटोरियममध्ये परफॉर्म करताय, तुम्ही ओपन स्टेजवर परफॉर्म करताय, डिफरंट आहे. तर परफॉर्म करताना तुम्हाला स्टेजवर सगळे जे आहेत ते होतातच, किती कोण एक्सपर्ट असला ना, भले ते सॉंग्स ठीक आहे काही, पण तुम्ही एन्जॉय केलात ना तुमचा प्रोसेस? तुम्ही स्टेजवर परफॉर्म करताना मजा आली का?